झी मराठीवरील लोकप्रिय मालिका देवमाणूस पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवायला तयार आहे. देवमाणूस ही मालिका प्रचंड गाजली. देवमाणूस म्हटलं तर आजही घराघरात चेहरा समोर येतो तो किरण गायकवाडचा. त्याचसोबत डिंपल म्हणजेच अस्मिता देशमुख. डॉक्टर आणि डिंपलने तर सर्वांनाच वेड लावलं. या मालिकेतील टोन्या, सरू आजी, मंगल, बाबू असं प्रत्येक पात्र प्रचंड लोकप्रिय झालं. देवमाणूसच्या प्रचंड यशानंतर devmanus 2 ही मालिकासुद्धा अतिशय कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाली. दोन्ही मालिकेच्या प्रचंड अशा यशानंतर आता पुन्हा एकदा देवमाणूस मधला अध्याय अशी मालिका 2 जूनपासून रात्री 10 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. भल्या भल्यांची झोप उडवायला देवमाणूस येतो माप घ्यायला, देवमाणूस मधला अध्याय असं कॅप्शन या मालिकेच्या प्रोमोला देण्यात आलं असून याचा प्रोमो तुफान व्हायरल होत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.